मंडळी, तुम्ही राम रहीम बाबाचे कारनामे ऐकलेच असतील. आता अशाच एका आधुनिक भोंदू बाबाचा पुण्यामध्ये भांडाफोड झालाय. हा बाबा लोकांना गोड बोलून फसवायचा, त्यांच्या मोबाईलमध्ये ॲप इन्स्टॉल करून त्यांच्यावरती नजर ठेवायचा आणि आता तर याने चक्क माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य केलंय. एका पुरुषाला वेश्यागमन करण्यास भाग पाडल्याचा प्रकार आता समोर आलाय. त्यामुळे पुण्यामध्ये भोंदू बाबांचा सुळसुळाट झाल्याचे दिसून येत आहे. पण हा बाबा आहे तरी कोण? त्याने असं काय केलं ज्यामुळे लोक त्याच्या बोलण्यावरती भुलतात आणि प्रकरण नेमकं काय आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. सुरुवातीला आपण हे प्रकरण नेमकं काय आहे ते समजून घेऊया. एका हिडन मोबाईल ॲपच्या माध्यमातून एक बाबा आपल्यावरती विश्वास ठेवणाऱ्या लोकांच्या आयुष्यामध्ये लुडबुड करत होता, त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर नजर ठेवत होता. या सगळ्या गोष्टींची माहिती गोळा करून त्यांना मानसिक आणि आर्थिक छळ करत होता. हा भोंदू बाबा त्यांच्या शरीराकडे सुद्धा वाईट नजर ठेवून होता. मात्र यावेळी त्याने चक्क हद्दच केली आहे. त्याने एका पुरुषाला वेश्यागमन करण्यास भाग पाडला आहे. मोबाईल ॲपमुळे या सगळ्या गोष्टींचा उलगडा झालाय. हिडन मोबाईल ॲपच्या मदतीने भक्तांच्या वैयक्तिक आयुष्यावर नजर ठेवत त्यांच्या मानसिक आणि आर्थिक गुंतवणुकीवर तो घाला घालायचा. भोंदू बाबाला बावधन पोलिसांनी आता अटक केली आहे. प्रसाद उर्फ दादा भीमराव तामदार असं त्या भोंदू बाबाचं नाव आहे. त्याचे वय 29 वर्षे असून माझ्याकडे दिव्य शक्ती आहे असा दावा करत आतापर्यंत त्याने अनेकांची फसवणूक केल्याचं समोर आलं आहे. एका 39 वर्ष वय असलेल्या व्यक्तीने याविषयीची बावधन पोलिसांमध्ये तक्रार दिली होती. त्यांनी या तक्रारीमध्ये म्हटल्याप्रमाणे या भोंदू बाबाने आपल्याकडे दिव्य शक्ती असल्याचं सांगत त्यांना फसवलं आहे. त्यांच्या मोबाईलमध्ये एक हिडन ॲप डाउनलोड केले होते. मोबाईल कॅमेऱ्याचा ॲक्सेस मिळवला होता. बरेच दिवस हा व्यक्ती त्यांच्या आयुष्यावरती नजर ठेवून होता. तसेच त्याने यातून समजलेल्या माहितीच्या आधारे फिर्यादीला नको त्या गोष्टी करायला लावल्या होत्या. त्याला वेश्यागमन करण्यास भाग पाडल्याचेही तक्रारीमध्ये नमूद केले आहे. या भोंदू बाबाने माझ्यासारख्या विश्वास ठेवणाऱ्या अनेकांना फसवलं आहे, त्यांच्या भावनांशी खेळ केला आहे, आर्थिक फसवणूक केल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे आता या घटनेनंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या बाबाने अनेकांची आर्थिक फसवणूक केल्याचेही उघड झाले आहे. तक्रार दाखल केल्यानंतर पिंपरी चिंचवड पोलीस आणि बावधन पोलिसांनी भोंदू बाबाला अटक केली आहे. प्रसाद उर्फ दादा भीमराव तापकीर याला अटक करण्यात आली आहे. फसवणूक करण्यासाठी मोबाईल ॲपचा वापर केल्यामुळे सायबर पोलिसांनीही या प्रकरणामध्ये आता कसून चौकशी करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे भक्तांचे फोटो आणि व्हिडिओ याने कुठेतरी साठवले असतील अशा प्रकारचा एक अंदाज सुद्धा त्यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे सगळीकडे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्याने साठवलेली माहिती, त्याने घेतलेली माहिती कुठे साठवली आहे याचा शोध घेण्यासाठी पोलिसांच्या सायबर शाखेकडून डिजिटल फॉरेन्सिक तपास सुद्धा सुरू करण्यात आला आहे. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. मात्र अशा प्रकारच्या घटनांमध्ये सध्या मोठी वाढ झाल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. अशा प्रकारच्या भोंदू बाबांपासून सावध राहण्याचा इशारा आणि आवाहन पोलिसांकडून करण्यात आला आहे. तसेच या बाबाने फसवणूक केली असल्यास घाबरू नका, पोलिसांकडे या तक्रार करा असं आवाहन देखील पोलिसांनी यावेळी केलं आहे. असो, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं, जे काही वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.